भामाठाणमध्ये श्रीरामपूर मार्केट कमिटीचे संचालक किशोर बनसोडे यांच्याकडून इफ्तार पार्टीचं आयोजन. मुस्लिम धर्मात रमजान महिना व रमजान ईद या सणाला फार मोठं महत्त्व आहे. या दरम्यान आपण मुस्लिम बांधवांना भेटून शुभेच्छा दिल्या पाहिजे म्हणून किशोर बनसोडे यांनी भामाठाण मस्जिदमध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन केलं. या प्रसंगी संचालक किशोर बनसोडे व त्यांचे सहकारी राजीव बनसोडे, रामनाथ बनसोडे, पोलीस पाटील मधुकर बनसोडे, सुनील बनसोडे, प्रकाश जाधव, उत्तम बनसोडे, मुकुंद देठे, दादा गोरे, श्रीमंत भोसले, विजय बनसोडे, विकास बनसोडे, नेते सोनवणे, पत्रकार केशव आसने, संदीप बनसोडे, प्रवीण साळवे, शिवा साठे, रसूल सय्यद व इतर मान्यवर पार्टीसाठी हजर होते. उपवास सोडतेवेळी मुस्लिम बांधवांबरोबर त्यांनी पवित्र रमजान महिन्याच्या रोजा इफ्तार करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी किशोर बनसोडे आणि राजेंद्र बनसोडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आज इफ्तार पार्टीच्या निमित्तानं भामाठाण परिसरातील हिंदू मुस्लिम हे दोनही समाज मोठ्या संख्येनं इफ्तार पार्टीला उपस्थित होते. आयुष्यात देखील सर्व समाजातील प्रेम व एकोपा आपण सर्वांनी टिकवून ठेवायचा आहे, असंही किशोर बनसोडे व राजेंद्र बनसोडे म्हणाले. तसेच आभार पत्रकार राजू काजी यांनी मानले. या प्रसंगी रईस शेख, बशीर काजी, अन्सार शेख, नवाब सय्यद, अशफाक सय्यद, ब रशीद शेख, अब्दुल सय्यद, शब्बीर शेख, कलीम पठाण, इम्रान शेख, लाला शेख, रसूल सय्यद असे उपवास असलेले नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते.
आमचे मित्र किशोरदादा बनसोडे, मार्केट कमिटी संचालक श्रीरामपूर, यांनी आज भामाठाणमध्ये <clears throat> सर्व मुस्लिम बांधवासाठी इफ्तार पार्टीचं नियोजन केलं. त्याबद्दल सर्व मुस्लिम बांधवाकडून व माझ्या काजी <clears throat> फॅमिलीतर्फे किशोरदादाचे हार्दिक स्वागत.
आपल्या या भारतभूमीमध्ये सर्व जाती धर्माचे वार्षिक परंपरेनुसार सण उत्सव साजरे केले जातात. त्याचप्रमाणे हा रमजान ईद अत्यंत महत्त्वाचा असा आमच्या मुस्लिम बांधवांचा जो उत्सव आहे, सण आहे, तो अत्यंत आनंदाने आणि परंपरेने ते साजरा करत आहे. आणि या उत्सवामध्ये सर्व जाती धर्माचे या ठिकाणी सामील झाले. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या भामाठाण गावचे युवा सामाजिक कार्यकर्ते, श्रीरामपूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री किशोरदादा बनसोडे यांनी या उत्सवानिमित्त या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी इफ्तार पार्टी दिलेली आहे. प्रथमतः मी सर्व भामाठाण ग्रामस्थाच्या वतीने त्यांच्या ठिकाणी आभार मानतो. आणि विशेष म्हणजे ज्याला आपण दुधात साखर म्हणतो की आज किशोरदादाचा नेमकं जन्मदिवस आहे आणि तेच औचित्य साधून त्यांनी या ठिकाणी या मुस्लिम बांधवांना आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराला या ठिकाणी स्नेहभोजन या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. प्रथमतः सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि सर्व जाती धर्माच्या या भामानगरीतले सर्व बंधू भा भगिनींच्या वतीने या मुस्लिम आमच्या मुस्लिम बांधवांना, सर्व मित्रांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हरी.
ठिकाणी चालू असलेला पवित्र असा रमजान महिना आणि जे आमचे मुस्लिम बांधव आहे यांचे उपवासाचा हा महिना, उपवासामध्ये अनेक आख्यायिका सांगितलेलं आहे.
पुण्याचा महिना आपल्या भाषेत म्हणता येईल असा हा महिना आणि या महिन्याच्या योगायोगाने आम्हाला जे त्यांची सेवा करण्याची संधी भेटली, जे पुण्यकामाची संधी भेटली त्याबद्दल आणि ज्यांनी राजूभाईंनी आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल राजूभाईचे मी प्रथम आभार मानतो. आणि सर्व माझ्या बांधवांना एकोप्याचं वातावरण आपल्या गावामध्ये पहिल्यापासूनच आहे. आपल्या गावात पंचकृषीमध्ये शेकोबाबा देवस्थान आणि शेकोबाबा देवस्थानचे पुजारी जहागीरदार फॅमिली आणि सारे भक्तगण किंवा शेकोबाला मानणारे सर्वच परिसरातील हिंदू लो हिंदूजन, यामुळे आपल्या या परिसरामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य हे पहिल्यापासूनच आहे. अशाच या रमजान महिन्याचं औचित्य साधून आणि माझा वाढदिवस असल्यामुळे यांनी मला जे आदर सत्कार केला त्याबद्दल सर्व बांधवांचे मी आभार मानतो. आणि पुढील रमजान ईद सणाबद्दल सणासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.
आपण पाहतात India Super News Marathi. आमचे प्रतिनिधी राजू काजींसह केशव असने.